महाबोधी महाविहार बचाव समिती, खारघर यांच्या वतीने भव्य शांतता रॅलीचे आयोजन. खारघरमधील समस्त बौद्ध समाजाचा उत्स्फूर्त सहभाग. महाबोधी महाविहार बचाव समिती, खारघर यांच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता आणि प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त समस्त बौद्ध बांधव खारघर, नवी मुंबईच्या वतीने शनिवार, दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात उत्सव चौक येथून सुरू झाली आणि समाप्ती तथागत महाविहार सेक्टर 12, खारघर, नवी मुंबई येथे करण्यात आली. बोधगया महाविहार कायदा 1949 रद्द करावा आणि बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण केवळ बौद्धांच्या ताब्यात असावे, या प्रमुख मागण्यांसाठी भव्य शांतता रॅली काढण्यात आली होती. तथागत महाविहारात बुद्धवंदना घेऊन भंते प्रज्ञावंत यांनी बुद्धगया महाबोधी महाविहार आंदोलनाविषयी सविस्तर अशी ऐतिहासिक माहिती दिली. तसेच भंते धम्मराज महाथेरो यांनी सम्राट अशोक जयंतीनिमित्त सविस्तर मार्गदर्शन केले. इतर 10 भिक्खू भिक्खुनींनी सर्वांना आशीर्वाद देऊन धम्मपालन गाथा घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. तसेच संपूर्ण खारघर, बेलापूर, सीवूड, नेरूळ, कामोठे, पनवेलमधील बौद्ध समाज यांच्या सहभागाने ही भव्य शांतता रॅली उत्साहात संपन्न झाली. 500 ते 600 बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य शांतता रॅलीचे आयोजन खारघरमधील बौद्ध समाजाने केले होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
आमचं स्वतःचं विहार आहे. म्हणजे सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व 250 मध्ये 1 लाख सुवर्ण मुद्रा देऊन याचं बांधकाम चालू केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याचं उत्कर्ष, म्हणजे त्या ठिकाणी जे विहार आहे त्या विहाराला जवळजवळ 15 ते 20 फूट अशी भिंत बांधली होती. तथागत ज्या ज्या ठिकाणी फिरले होते 7 आठवडे, त्या त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या वस्तू निर्माण केले होते. ही सगळी अवकाळी जी आहे मौर्य वंश भारतातून नष्ट झाल्यानंतर निर्माण झालेले आहे. बौद्ध धर्म ते विहार जे आहे ते विहार जागतिक केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी बरेच जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या ठिकाणून अमाप संपत्ती येते. इसवी सन चौथ्या शतकामध्ये म्यानमारच्या राजाने एक बोट भरून, एक जहाज भरून सुवर्ण मुद्रा या ठिकाणी पाठवलेल्या होत्या या विहाराची मरम्मत करण्यासाठी. हा जो लढा आहे हा श्रद्धेचा लढा नाही, ब्राह्मणांचा.
ज्या महंताने त्याच्यावरती कब्जा केलेला आहे तो फक्त आणि फक्त आर्थिक दृष्टिकोनातून तो केलेला आहे. कारण त्या ठिकाणी येणारे जागतिक धम्मदान आहे, जागतिक जे दान आहे त्याचा उपयोग जी ब्राह्मणांची मानसिकता आहे पूर्वीच्या, जे ब्राह्मण मनुस्मृतीला मानतात त्यांची जी मानसिकता आहे मनुस्मृतीप्रमाणे शूद्रांना जे आहे, शूद्रांचे संपत्ती जी आहे ती ब्राह्मणांची असं मनुस्मृतीमध्ये मानलं जातं. अशी मानसिकता असलेले हे जे ब्राह्मण आहेत त्यांनी त्या बोधिविहारावरती कब्जा केलेला आहे आणि ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. तथागतांनी परिनिब्बाण सुत्तामध्ये सांगितलेलं आहे आनंदाला की ज्यावेळी श्रद्धेचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळी तुम्ही चार स्थळांना भेट द्यायची आहे. त्यामध्ये बोधी महाविहार जे आहे ते एक प्रमुख केंद्र मानलं जातं, ज्या ठिकाणी तथागतांना एनलाइनमेंट झाली होती. ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. जागतिक बौद्धांचे त्या ठिकाणी श्रद्धा अडकलेले आहे, त्यामुळे ते आमचं आहे, म्हणजे बौद्धांचं आहे आणि ब्राह्मणांचा आणि त्या विहाराचा तसा काहीही संबंध नाही. बुद्ध धम्म महाराष्ट्र भारतातून नष्ट झाल्यानंतर महंतांनी त्याच्यावरती अनधिकृत कब्जा केलेला आहे आणि तो कब्जा हटावा यासाठी 1891 पासून हे आंदोलन चालू आहे. प्रथम या आंदोलनामध्ये सर अर्नॉल्ड जे आहेत, ज्यांनी लाईट ऑफ एशिया हे पुस्तक लिहिलेले, प्रथम त्यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेली 18व्या शतकामध्ये. त्यांनी पाहिलेलं आहे की या ठिकाणी जे त्यांनी लाईट ऑफ एशियामध्ये तथागतांच्या त्या बोधिगयेचं वर्णन केलेलं आहे, त्याच्या विपरीत परिस्थिती त्यांना गयेमध्ये दिसलेली आहे आणि ते गयेमध्ये तथागतांच्या मूर्त्यांचं जे आहे विडंबन केलं गेलं होतं. त्या स्तूपांचं जे सम्राट अशोकाने जे स्तूप बांधले होते त्या स्तूपांच्या विटा ज्या आहेत तिथले स्थानिक लोक जे आहेत ते घरादारांना घर बांधण्यासाठी किंवा तिथे इतर गोष्टींसाठी ते स्तूपांची नाही म्हणजे स्तूपांची हानी करत होते. अशा वेळी अर्नॉल्ड जे आहेत, अर्नॉल्ड यांनी जगामध्ये जाऊन ह्या गोष्टीची हे केलेलं आहे, जगाला सांगितलेलं आहे. त्या गोष्टीमुळे जे भंते अनागरिक धम्मपाल आहे यांनी प्रेरणा घेतली. ते 1991 मध्ये भारतामध्ये आले. त्यांनी भारतामध्ये बुद्धगयेची अवस्था पाहिली आणि त्यांनी आंदोलन चालू केलं. त्यावेळी ते सनदशीर मार्गाने सुरुवातीचं आंदोलन केलेलं आहे. त्यांचे मित्र जे आहेत जपानचे भिक्षू, ते त्यांच्याबरोबर होते. त्यांनी त्या ठिकाणी वंदना वगैरे चालू केलेले आहेत. भिक्षू येऊन त्या ठिकाणी वंदना घेणं, कार्यक्रम घेणं चालू केलं. असं असताना त्या भक्त भिक्खूंवरती महंत घमंडगिरी महंत जे आहेत त्यांच्या मार्फत हल्ला झालेला आहे आणि त्याची केस जी आहे 1895 मध्ये ती केस जी आहे तिची सुनावणी झालेली आहे जिल्हाधिकाऱ्याच्या ह्याच्याखाली, नेतृत्वाखाली. आणि त्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्या न्यायामध्ये तिथे जो न्याय दिला गेला, जो निकाल दिला गेला, तो महंतगिरीच्या विरोधामध्येच दिला गेला आणि महंताला 1 महिन्याची शिक्षा आणि 100 रुपये दंड जो आहे तो त्याला ठोठावला होता. म्हणजे त्यावेळी सुद्धा जे न्याय आहे तो बौद्धांच्या बाजूने लागला होता, परंतु महंताने त्याच्यावरती कोणतीही प्रतिक्रिया केली नाही, त्याच्यावरती कोणतंही ॲक्शन घेतलं नाही, कारण इंग्रज सुद्धा धार्मिक भावना भडकू नये याच्यासाठी घाबरून होते आणि त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. परंतु हे आंदोलन जे आहे सतत अनागारिक धम्मपालांनी चालू केलेलं आहे आणि शेवटी हताश होऊन ज्यावेळी सर्वांनी त्या गोष्टीला विरोध केलेला आहे त्यावेळी हताश होऊन त्यांनी आंदोलन जे आहे महाबोधी सोसायटीच्या इतर भिक्षूंकडे ते आंदोलन दिलेलं आहे. त्याच्यानंतर काय झालेलं आहे की त्यानंतर तथा यांचा जो मृत्यू आहे झाल्यानंतर अनागारिक धम्मपालांचा मृत्यू झाल्यानंतर बाकीचे जे भिक्षू आहेत त्यांनी भारतामध्ये इतर जे लोक आहेत, इतर जो समाज आहे त्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिंदू महासभा आणि काँग्रेसची संयुक्त बैठक जी 1935 साली झाली त्यामध्ये हा मुद्दा मांडला गेला होता आणि हा मुद्दा मांडला गेल्यानंतर इंटरनॅशनल प्रेशर जे आहे महाबोधी सोसायटीच्या मार्फत क्रिएट केलं जातं आणि नेहरूंना त्यांची छबी सुधरवायची होती आणि त्यामुळे जागतिक छबी सुधरवण्यासाठी इंटरनल विरोध आहे, भारतामधून विरोध होत असलेला आणि जागतिक दबाव, यामुळे 1949चा कायदा नाईलाजाने नेहरूंनाही हे करावा लागला, पारित करावा लागला आणि इतर जे भिक्षू आहेत त्यांनी सुद्धा बौद्धांची त्या विहाराच्या समितीमध्ये एंट्री होईल यासाठी सुद्धा हा कायदा मान्य केला गेला. परंतु 1950 साली भारतामध्ये संविधान लागू झालेलं आहे. त्याच्यानंतर जे आहे 13व्या कलमानुसार हा जो कायदा 1950च्या अगोदरचे जे पण कायदे आहेत 13व्या कलमानुसार शून्य झालेले आहेत. त्यामुळे हा कायदा आपोआपच नष्ट होतो. त्यामुळे हा कायदा राबवणं हे संविधानाच्या विरोधातलं आहे आणि हे बौद्धांच्या मूलभूत हक्काच्या विरोधात आहे. त्यामुळे हा कायदा लवकरात लवकर नष्ट करून ते पूर्णपणे ताबा बौद्धांकडे दिला पाहिजे. आणि हा जो आहे हा कायदा सन्मार्गाने जर नष्ट केला गेला नाही तर आंतरराष्ट्रीय लेवलवर आणि पूर्ण भारतामध्ये याचा जो आहे आंदोलनाचा व्यापक आहे, व्यापा जो आहे, त्याचा आवाका जो आहे तो वाढणार आहे आणि तिथे उग्र असे आंदोलन, मोठ्या प्रमाणात आंदोलनं जे आहे पूर्ण भारतामध्ये करण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझे या रॅलीमार्फत भारत सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा कायदा रद्द करून, बिहार सरकारला पण ही विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा कायदा रद्द करून बौद्धांना समितीमध्ये पूर्णपणे अधिकार द्यावे आणि होणारे जे जागतिक पातळीवर नाचक्की आहे भारताची ती कमी करावी, रद्द करावी. एवढं बोलून मी माझी
सर, पाहायला गेलं तर भंतेजी, पाहायला गेलं तर तुम्ही रस्त्यावरती लढाई लढत आहात, पण न्यायालयीन.